शांता, मी जातो वावरामध्ये, तू लवकर बायांना घेऊन येशील.
अहो आता चालले का तुम्ही? हं, एक कप चहावरच चालले, काही खात नाही का?
आता का खा म्हणते हं? काही बनवली नाही, काही नाही.
हो बाबा, ज्या दिवशी काम राहते त्या दिवशीच लवकर उठणं होत नाही. ह्या सोनूला म्हटले रात्री अलाराम लाव बेटा म्हणून, हो म्हणाला ना, गेली त्याची आठवण विसरून. असं तर जाग येते बाबा मला. हं, आणि आज लवकर जागच नाही आला. ते काही नाही, ते मला वाटलं की सोनूनं पाच वाजेचा अलाराम लावला तर उठतो मी बरोबर पाच वाजे. हं, वाट बघत राहिली, सहा वाजून गेले उठायला.
तुला म्हंटल ही कोंबडा हरवून राहिला शांता, उठ म्हणून, तर तू ऐकली नाही.
हो जी, काल खूप थकली होती ना. हं, दोन वाजेपर्यंत वावरात कामं केली, मग घरी आल्यावर घरी कामं झाले, मग बायांकडे पाठवले मला, गावभर हिंडली, थकून गेली होती बापा खूप. आता दोन मिनिट थांबा, कणिक वगैरे भिजवली आहे, पटकन पोळ्या ब- बनवून देते, चाय पोळी खाऊन जा तुम्ही. मी डब्बा आणीन पण उशीरच होईल ना. हं, तेव्हापर्यंत उपाशीच राहाल का? भूक नाही लागेल का तुम्हाला?
भूक लागते नाही तर का आता बनवते का मग पाच मिनिटात पटकन बनव हं? दोन पोळ्या टाक आणि चहा बनव, चाय पोळी खाऊनच जातो.
हो हो थांबा, आता बात नाही तर करते दोन पोळ्या.
वावरात साडे दहा वाजे पोहोचलंच पाहिजे हं? घरून दहा वाजे निघायचा, पाच वाजले नाही का बाया निघतात मग वावरातून, म्हणून आपणही साडे दहा वाजे तिथं पातीला लागले पाहिजे.
हो ना हो, दहा वाजायला पाच मिनिट बाकी राहतील तेव्हाच आवाज देऊन देते मी बायांना. तसं तर सगळ्यांना समजते म्हणा, सगळ्यांच्या घरी शेती आहेच. हं, अर्धा एकर, एक एकर, दोन एकर आहेच शेती.
अं, शांत, चहामध्ये थोडा तुळशीचे पानं टाकशील बरं?
आता चाय पोळीच खायची आहे ना तुम्हाला, कशाला तुळशीचे पानं टाकू? मग असे काम नाही म्हटलं तर चहा पेले तेव्हा, हं, तेव्हा टाकून दिली असती.
नाही कसं तर गळ्यामध्ये रवरव लागत आहे तर थोडासा टाकली असती म्हटलं तुळशीचे पानं, हळद.
अहो बाबा, गोडी बिडी खाऊन घ्या तुम्ही.
अरे गोळी बोळी काही खायची गरज नाही आहे, थो ते चहा बनवून दे मला मस्त, तुळशीचे पान, हळद, हां आला वगैरे टाकून. पोळीसोबत खायसाठी वेगळा बनव चहा आणि मग प्यासाठी थोडासा त्याच्यामध्ये टाकशील तुळशीचे पानं, आला आणि हळद.
किती चहा पिता बाबा तुम्ही, पोळीसोबतही खायला चहा म्हणता. हं, आता अर्धा तास झाला, एक कप चहा पिऊन होऊनच गेला आणि अजून चहा पिईन म्हणता.
का होते चहा पिल्यानं? चहा पिल्यानं भूक मरते. हा भूक नाही लागत, एक दोन तास भूक लागत नाही चहा पिला की.
तर मग पोळी नका खाऊ ना, चहा पिऊनच जा. एक दोन तास नाही लागत म्हणता ना भूक.
नाही नाही, आता पोळी म्हटली ना तू, पोळी बनवून देतो म्हणून, तर आता पोटात गुडगुड गुडगुड सुरू झाला आणि वावरातही कसरतच होईल ना, बैलाच्या मागं मागं फिरावं लागते. हं, चिकोल करायचं आहे तर.
हो ना जी, बनवून देते ना पोळी, मजाक करून राहिली. कसे करायला बसले?
हम्म, खूप मजाक करून राहिली आजकाल तू.
गुड्डी जा ना आतमध्ये बसून अभ्यास करणार, इकडे बाहेर हॉलमध्ये कशाला बसली? हा कोणी येतात घरी? मम्मी लाईट गेली होती ना म्हणून इकडे येऊन बसले. हा आली ना आता लाईट आली. आणि गुड्डी मी वावरात जात आहे, हा शांतताईच्या वावरात जात आहे परा लावायसाठी. तर वेळेवर बरोबर जेवण अभ्यास वगैरे व्यवस्थित करशील का? हो ना मम्मी.
कोणता कुठं चालली तू?
हो शांतताई काल सांगायला आली होती, ताईच्या वावरामध्ये धान लावत आहे तर लावायसाठी येशील म्हणत होती. आता रब्बीच्या परा.
अरे तर आता पोरीच्या चार दिवसाच्या नंतर पेपर आहे, हं? एकवीस तारखेला पेपर आहे ना. हं, आता तिला अभ्यासासाठी सुट्ट्या लागल्या, आता घरी आहे पोरगी, तू कशाला जाते? हं? तू पण घरी राहा ना. तिला वेळेवेळेवर जेवण पाणी, झोप लागली तर चहा द्यावं लागते ना.
म्हणून म्हणतो राहा घरी तू.
अहो आता काही लहान राहिली आहे का पोरगी? हं, तिला जेवण लागेल तर घेईल ना स्वतः. आणि मी राहू नाही का अभ्यास करून देणार आहे का तिच्या? तिला स्वतःलाच करावं लागेल. आणि आहेत ना आई, जास्त लाडामध्ये सडवा नको पोरीला. तिला करू द्या स्वतःच्या ह्याच्यानं अभ्यास करू द्या. तिला जेव्हा पाणी पिऊशा वाटेल तेव्हा पाणी पिईल, जेव्हा जेवण करूशा वाटेल तेव्हा जेवण करेल. तिला नाही समजत का? मी फालतूमध्ये मधा मधामध्ये तिला पाणी देईन, जेवण देईन, हं? तिला उलटा डिस्टर्ब होईल ना. करतात मुली बरोबर करतात, त्यांच्यावर आला तर ते बरोबर करतात. तुम्ही टेन्शन घेऊ नका. हो स्वयंपाक झाला ना, जेवण नाही करत? आज काम सुरू नाही आहे का, बंद आहे का?
नाही ना, सुरू आहे काम.
तर मग नऊ वाजले तरी तुम्ही तर निघून जाता ना नऊ वाजे घरून. कुठे गेले होते आतापर्यंत?
अरे माणसांकडेच गेलो होतो, त्यांना सांगितलं ह्या ह्या साईडवर जा म्हणून तुम्ही, येतो म्हटलं मी. शांताराम भाऊ आले होते.
कशासाठी आले होते भाऊजी?
अरे पोरा पकडला तर पेंड्या वगैरे टाकू लागशील म्हणून आले होते. तर मी म्हटलं भाऊ आता माझी साईड चालू आहे, हां तो घरमालिक खूप घाई करते म्हटलं. आता पंधरा दिवस बंदच होता काम, आता हाच हप्ता झाला सुरू केला तर म्हटलं काम अजून बंद करीन म्हटलं तर दुसरा ठेकेदार पाहिल म्हटलं तो, मग माझ्या पोटावर पाणी पडेल ना म्हटलं. तर शांताराम भाऊ म्हणते हो बरोबर म्हणते म्हणते बघतो म्हणत होते. आता दुसरे माणसं मिळाले का नाही तर माहीत नाही.
हां नाही मिळतील तर टाकून ना, आम्ही बाया टाकून पेंड्या, काही अडत नाही म्हणा. जा तुम्ही आपल्या कामावर जा.
टिफिन झाला का बनव?
नाही हो बनवली नाही, तुम्ही होतेच नाही ना घरी. मी म्हटलं जातात की नाही बा, बनवते ना, तुम्ही जेवण करायला बसा, मी टिफिन बनवून देते.
हो चल चल.
चला बापा, आले का सगळे याच्याने? का शांतताई दहा वाजायला दहा मिनिट बाकीच होते तर आवाज दिले बापा तुम्ही. तर निघतपर्यंत दहा वाजतात ना, वावरात जातपर्यंत साडे दहा नाही होत का? अर्धा घंटा वावरात जायसाठी लागते. चला ना आता, आता आलो तरी आम्ही सगळे जणी. चारच जणी आल्या बापा, अजून कोण नाही आले बापा. एक कावेरीला सांगितलं म्हणत होते ना, कावेरी नाही आली? हो बाई कावेरीला सांगितली होती मी, आणि इंदूला सांगितली होती तर ते तिच्या काही भरोसा नाही बाबा. सरपंच भाऊंना विचारीन म्हणत होती. हो त्या सरपंचीन ताई येतात सुखाच्या पाय दुखामध्ये टाकायसाठी. नाही हो दुर्गा तसा काही नाही, येते वगैरे मी बोलवली का माझ्या वावरात. पण मी म्हणते हे कावेरी का करून राहिली? हं तिची सासू आहे घरी कामं बिमं करू लागायसाठी का करते हे कावेरी? हो ना आतापर्यंत याचीच आहे. ललिता आवाज नाही दिली का तू आपल्या नंदेला? नाही दिली बापा, मी कशाला जाऊ तिच्या घराकडे. आपला काम बेम केली ना आपली, आली मी निघाली. आली आली कावेरी आली. बापा आतापर्यंत इथंच आहात? हो आता तू याची होती ना तर वाट बघत होता तुझी. काहून कावेरी? हं घरी सासू आहे कामं करू लागायसाठी तरी एवढा उशीर करते का? सासू आहे तर का सासूवरच टाकून देऊ कामं? हं उद्या तुम्हीच बाया म्हणाल सगळे कामं सासूवर टाकून देते आणि चालली वावरात. मग आधीच्याच तर बोंबाट आहे माझ्या नावाने, सासूसोबत भांडते म्हणून. काहून अशी बोलते कावेरी? कोण बोलते तुला? हं? कोण म्हणते की सासूसोबत भांडते म्हणून? आता दोन भांडे जवळ जवळ राहिले तर वाचतात नाही तर का? अशा कोणीच नाही आहे तिथं हं? जे आपल्या सासूला एक दोन शब्द बोलत नसतील आणि सासू सुनेला नाही बोलत असतील म्हणून. सगळ्यांच्या घरी मातीच्या चुली आहेत. हो पण माझ्या दिसून येते ना, मी बोलायला थोडी तिखट आहे तर. कावेरी कुठल्या कुठं नेऊ नको, फक्त एवढा विचारला बापा काहून उशीर लागला म्हणून तुला, तर कुठंच्या कुठं नेऊन राहिली तू? जाऊ द्या ना, कशाला तिला विचारता काहून उशीर लागला ना काहून का झाला. आली ना आता, चला बापा आता लवकर. पांडूमुळे उशीर लागला असेल कावेरी ताईला. नाही कावेरी ताई? हो बाबा वहिनी, तोही पोरगा ना दिमाग खाते. कुठे जायसाठी निघाले की मीच येतो म्हणते. त्याला आधी शाळेत पाठवली चॉकलेट घेऊन, तेव्हा कुठं मी इकडे आली. ताई झाला ना, सगळे जणी आल्या ना, अजून कोणी राहिलं का? नाही बापा, एवढ्याच तर जणी सांगितली होती. चला मग आता.
कुठे जातो म्हणून राहिली तू?
अहो शांताबाईच्या वावरात जाते म्हटली, दोन वेळा सांगितली, आवाज नाही आला तुम्हाला?
आवाज आला मला, पण कशाला चालली? हं?
अहो काल सायंकाळी बोलवायला आली होती शांताबाई, धान लावत आहेत ना, तर याल का म्हणे.
तू हो म्हणून दिली?
नाही बापा, हो वगैरे नाही म्हणले मी, म्हटले विचारीन यांना, अं, तेव्हा येईन म्हटली.
हम्म तर नको जाऊ, मी म्हणतो नको जाऊ.
अहो असे काऊन करता हं? आपल्या वावरात येते ना शांतताई. आता आज मला कोणते कामही नाही आहेत तर चालली जाते म्हटली. घरी बोर बोर लागते एकटा एकटा माणूस. तुम्ही जाता वावरामध्ये, घरी दिवसभर राहत नाही काही नाही.
का म्हणतील बापा लोक? सरपंच झाली आहे आता तू, आता पद आहे तोपर्यंत तरी नको जाऊ बापा वावरात दुसऱ्यांच्या. घरच्या वावरामध्ये जाते तर ठीक आहे.
वा वा मस्त सांगता तुम्ही. हं? सरपंच झाली आहे म्हणून का वावरा शेतातले कामं सोडून देऊ का? नेहमी जाते का, दररोज जाते का वावरात? शांतताईला कधी मी वावरात बोलवते आपल्या कामावर, हं तर येते. आणि आता मला बोलवायला आली तर नको जाऊ का? मला काम राहिलं असता, मीटिंग मुटिंग राहिली असती तर नाही गेली असती. आता कोणतं काम आहेत नाही म्हणून जातो म्हणत आहे. चार चौघीमध्ये राहिला कसा दिवस निघून जाते काही समजत नाही, हसत खेळत दिवस जातात.
हा चुगल्या करायला पाहिजे ना, नाही बाया बाया जमल्या की बस चुगल्या चालू.
हो चुगल्या करतो आम्ही, तुम्हा माणसांसारखा पानठेल्यात बसून चौकात बसून हं, चुगल्या करतो आम्ही. तुम्ही करता बापा ते तसे काम. नाही म्हणता ना नाही जात. याच्यानंतर ना मला जा नको म्हणाल बाया सांगायसाठी, हं शांताबाईच्या घरी शांताबाईला चल म्हणून म्हणाल नको, मी जाणारच नाही याच्यानंतर. तुम्हीच जाल त्यांच्या इथं. नाही जात, मस्त जेवण करतो आणि झोपतो. मला का करायचं आहे? दोन दिवसाची गोष्ट आहे, मग तर घरीच राहणे आहे. मी खरं सांगत आहे, मी जाणार नाही, बोलवायला जा म्हणाल तर.
अरे बापा गुस्सा नको करू, गुस्सा नको करू, जा जातो म्हणते तर जा तू.
तुमचा डब्बा घेऊन येईन का वावरात?
नाही नाही, डब्बा बिब्बा नको आणशील. आता करतो जेवण मी, मग याच आहे मला दुपारी घरी.
काऊन दुपारी घरी यायचं आहे तुम्हाला? मी राहते तेव्हा तर नाही आहे ना दुपारी घरी. आज कोणतं काम आहे?
काऊन अशी बोलून राहिली इंदू तू? तू राहते तेव्हा घरी नाही येत का मी? हा दुपारी घरी नाही येत का? काही बोलून राहिली इंदू तू?
<laughs> मजाक करून राहिली बापा. चला जेवण देते तुम्हाला, मग मला वेळ होईल जायला. मजा काही नाही समजत बापा यांना.
भारी बाई आहे बापा, काही बोलते जसं आलं तोंडात तसं.
हॅलो मोठी बाई, मी पार्वती बोलत आहे. हा बोल पार्वती. झाले का बाई वावरातले काम बिमा? नाही वावरातच आहो ना आता, अं, परा सुरू आहे. हो का, कधी होईल तर? झाला आजच्या ना होते. अ, तू कुठं आहे तर? मी कुठं राहीन बापा, मी घरीच आहे. काहून वणीवर गेली नाही का? अ, नाही गेली बाई, आज आता मार्केटमध्ये जाऊन म्हणत होते, डाळ वगैरे आणून म्हणत होते घेऊन, म्हणून काही गेली नाही. आताच घेऊन राहिले का डाळ वगैरे? घेऊन म्हणत आहेत ना, किराणा सामान घेऊन घेऊ म्हणत आहेत. आता मी का म्हणते, नवीन डाळ निघायचीच आहे. हं? आता रेट कमी व्हायचाच आहे डाळीचा.
तर आता घाई कशाला करून राहिले? घाई म्हणजे बाई आता एक महिना तर लग्न राहिला. सोल्याची डाळ तुळीची डाळ घ्यावं नाही लागेल का? हं, गहू घ्यावा लागतील. बाई भाऊजीनं विचारलं का ते गहू मिळतील म्हणत होते, कोट्यावाल्याला विचारीन म्हणत होते ना? नाही विचारला असतील आता, ह्या पर्या पाण्यामध्येच आहेत ना. झाला आज होते, उद्या जातील ना विचारतील, मग सांगते मी. हो तसं सांगा बापा, नाही तर मग घ्यावं लागेल इकडेच. नाही नाही गहू राहू द्या, गहू म्हणाले ना तुझे भाऊजी हं? इकडून घेऊन देईन म्हणून, ते घेऊन देतील. हा बाई मी याच्यासाठी फोन केली होती, उद्या सायंकाळपर्यंत ये गावी. उद्या कशाला पार्वती? उद्या कशाला म्हणजे मागे सांगून ठेवली होती मी दिनेश जवळ, परवाला कपडे घ्यायसाठी जायचं आहे ना. आताही नाही येत का कपडे घ्यायसाठी? एकटीच जाऊ का मी? हं? पोरीला धरून एकटीच जाऊ? एकटी कशी राहशील तर? हं? विहीनबाई राहतील ना सोबत, आणि मग तर मुलीच्याच पसंतीनं घ्यायचे आहेत कपडे. नाही पण पाहिजे ना सोबत. अजून इकडे कपडे घ्यावं नाही लागतील का नंदेसाठी? तर जावा आहेत माझ्या, हं? त्यांच्यासाठी कपडे घ्यावं नाही लागतील भाषाईसाठी? तर म्हणून म्हणतो उद्या ये सायंकाळपर्यंत, दोन दिवसाच्या मुक्कामाने ये, एका दिवसात काही कपडे होत नाही घेऊन. पाहतो बापा आता जमते का नाही तर. जमते का नाही म्हणजे मी पण मग तशीच म्हणेन ना. हं? आता तूच नाही येशील बाई माझ्या घरी, हं? तर मग मी कशी येईन सांग? तुझे जावई येऊ देतील का मला? हं? तुझ्या घरी कार्यक्रम राहील, बोलावशील मला तर येऊ देतील का? नाही हो, अशी नको म्हणू पार्वती. हं? आता प्रत्येक कार्यक्रमाला येत आहेत ना. पहिले भाऊजी आले तुझे, मी आली होती, हं? मग आता दिनेश आला होता. हो तर येऊन राहिली ना, आता कपडे घ्यासाठी ये. बहिणी बहिणी राहून तर एकामेकीच्या पसंतीनं साड्या घेऊन. भावजे तर बरीच आहे बाबा, भावजेला कोण बोलवते? बोलवायला गेला तर तिच्यासाठी साडी घेतो म्हणला तर निवडेल पाच हजाराची साडी, तिला कोण नाही बोलवत. नाही नाही, कोणाला कोणाच्या पसंतीनं घ्यायचा नाही, फालतू कोणाला बोलवायचा नाही. तुला जेवढ्याच्या घ्यायच्या आहे तेवढ्याच्या आपल्या पसंतीनं घे. हो तर म्हणूनच म्हणून राहिलो, फक्त तुला बोलवतो बाई. तर उद्या सायंकाळी वगैरे नाही येत, परवा येईन सकाळी तर नाही चालेल का? हं? किती वाजे जाणार आहे आता का माहीत किती वाजे निघायचं आहे, तर आता फोन लावून विचारावं लागेल विहीनबाईला, विचारावं लागेल किती वाजे निघायचं आहे म्हणून. हो तसे विचारून घे मग ना, मी येतो तसे. हां ठीक आहे बाई, ठेवतो आता. हो ठेव ठेव.
अं, लक्ष्मीची आई, झाली का तुझी तयारी?
हो झाली ना तयारी झाली. का करायचं आहे बापा तयारी? अहो मी का म्हणते, किराणा सामान घ्यायला चालला आपण. हां आपल्याला रेट वगैरे बरोबर माहीत नाही आहे. आपल्या इबायाच्या किराणा दुकान आहे तर ते ठोकमध्ये घेत असतील ना. अं, कुठून सामान घेतात ठोकमध्ये विचारा ना त्यांना, आणि रेट वगैरे विचारा. नाही तर लोक मोठे चालू आहेत बापा. अं, लग्न आहे रे बा म्हणतात यांच्या इथं, हं, आणि मस्त भाव लावतात. कोणीतरी ओळखीचे पाहिजेत आपल्या, नाही का?
हो पार्वती, बरोबर म्हणून राहिली तू.
नाही तर का तुरीची डाळ, सोल्याची डाळ, हं, अं, तेल याचा रेट माहीत पाहिजे आपल्याला. विचारून पहा बरं, फोनवर विचारून पहा. मग ते सांगतील, दुकानाचं नाव वगैरे सांगतील, कोणत्या दुकानातून घ्यायचा कोणत्या नाही, ते बरोबर सांगतील आपल्याला.
हो हो विचारतो. बाई लक्ष्मी, लक्ष्मी पाणी आण बरं प्यायचा.
हो बाबा आणते. हो लक्ष्मीचे बाबा, मी ना आपल्या बहिणीला फोन लावून सांगितली, अं, उद्या ये म्हटले सायंकाळपर्यंत कपडे घ्यायला जायचं आहे म्हटले परवाला.
अं, सांगितली का? का म्हणाल्या मग?
अं, उद्या तर नाही जमत म्हणाले, परवा सकाळी येतो म्हणाले.
परवा मग लवकर येतील का?
हो आता विहीन बाईला विचारते फोन करून, हं, किती वाजे निघायचे आहे, तसं मग आपल्यालाही निघावं लागेल. मग तशी ताई बाईला फोन करून सांगते.
हो ठीक आहे, तसं विचारून घेशील.
हो लावा ना तुम्ही फोन लावा, अं, ई बायासोबत बोला, मग माझ्याकडे फोन द्याल, मग मी बोलून घेईन विहीन बाईसोबत.
हो लावतो लावतो, पाणी तर पिऊ दे पहिले.
पाणी पिल्यावरच फोन लावायचा का? आधी फोन लावायला नाही जमत.
ठीक आहे बाबा, आधी लावतो फोन. हा कोणाकडे चालला? हं? कुठे चालला बाबा? वाकडा वाकडा. हं? असं मालकीन आली म्हणून वाकडे वाकडे चालले का रे पहिलं? पाय शांता तू आली तर हा वाकडे वाकडे चालले.
<laughs> का काही पण काही बोलता बाबा तुम्ही.
काही नाही बोलत ना, पाय ना कोणाकडे चालले दादा हे बैल.
अहो आता त्यांना सोडा थोडा वेळ, हं, जेवण करून घ्या तुम्ही. त्यांनाही तनीस बिनीस टाका, थोडा आराम करू द्या. आले तेव्हाचे झुपले असणार.
नाही तर का आलो तेव्हाचा झुपलो नाही तर का बैल. हं, त्यांच्याबरोबर मी झुपलो, मी मागे मागे फिरून राहिलो.
ते तर फिरावंच लागते बाबा, तरी तर तुमचा चिकोल करून नाही झाला ना.
आता नांगरून झाला, आता फक्त पट्टा मारायचा बाकी आहे. आता हे एवढी बांधी नांगरून टाकतो, मग करतो जेवण. वेळ आहे मला आता, अजून एक तास वेळ आहे.
अहो तर नंतर नांगरले असते ना, त्या बैलांनाही थोडा विश्रांती द्या.
हो मी विश्रांती घेतो, बैलांनाही विश्रांती देतो. आता हे नांगरू तर दे एवढीशी बांधी, अजून ठेवू काय? मग फक्त पट्टा मारणे आहे ना, मग पेंड्या टाकणे आहे.
मिळाले का मग माणसं पेंड्यासाठी? हां पेंड्या टाकायसाठी.
अरे नाही ना शांता, माणसं नाही मिळाले. रमेशकडे गेलो तर रमेशच्या साईड चालू आहेत. आता ठेकेदार झाला बापा, त्याला फुरसत नाही भेटत. हा घर बांधायचे ठेके घेते ना.
चांगलं आहे ना, बारमासी रोजी आहे ते. हे का दोन दिवस पेंड्या टाकायला बोलवाल, मग घरीच राहतील. मग कोणते बिंटे मारायला?
नाही मिळाले कोणी. विशाल आला तर बरं झाला, कोणते बिंटे मारून दिला आणि गेला घरी.
अहो तर घरी कशाला पाठवल्या विशालला?
अरे फॉर्म भरायचा आहे म्हणे तो, तर जाच आहे म्हणे, मग येईन म्हणत होता.
हो का, मला तर भेटलाही नाही बाबा, रस्त्यामध्ये मिळालाही नाही.
आताच गेला ना तो, इकडून गेला. तू तिकडून खोपडीकडून आली असेल ना?
हो हो मी खोपडीकडूनच आली. डब्बे बिब्बे ठेवला तिथं, शिदोरी वगैरे आहे तिथंच. अं, करून घ्या मग तुम्ही जेवण.
हो आता तुम्ही परा खोदा, करतो मी जेवण. मग पेंड्या पिंड्या तुम्हालाच टाकणे आहे. आता माणसं नाही मिळाले तर का करू?
हो आता परा तर खोदू द्या आधी, मी जाते तिकडे परा खोदायला.
हो जा जा जा. हम्म, कुठे खायला मान टाकून चाललोय हा? नाही याच्यावर एक एक शिफ्टीच द्यावं लागते. आता झाला ना, आता थोडासा काम बाकी आहे, मग तुम्हालाही विश्रांती. हा चला. हा, हा. हो रे.
इंदू वहिनी सोबत नाही बा तुमच्या असा वावरात येणं का हो कावेरी? अं, का नाही सोबत माझ्या वावरात येणं? बाबा तुम्ही गावच्या सरपंच आणि वावरात येता, ते दुसऱ्यांच्या वावरामध्ये काम करायसाठी सोपते का? मी शेतकरीच आहो ना, मग मला काम नाही सोबत. मी पण आपल्या वावरामध्ये बाया वगैरे नेते ना, माझ्या वावरात काम राहते तर घरी झोपली राहते का मी? काही म्हणा बापा, मी राहिली असते का नाही, मी मस्त घरी बसून राहिली असते. हां पुढच्या पंचवार्षिकला तूच होऊन जाशील उभी.
मी गेली वावरात का असेच म्हणतात बाबा बाया, बायांच्या काही समजतच नाही मला. आता सरपंच नाव तर नाही, वावरा शेतातले कामं नाही करीन, मग सरपंच पद गेल्यावर हं, मग अखरेल नाही का मला वावरात जाऊन कामं करायला? ह्या ना माझ्या नंदेला कुठं का बोलायचं काही समजत नाही. का हो कावेरी, चुपचाप आपलं काम कर ना, हं? परा खोद ना चुपचाप. आली तेव्हाची त्या सरपंच ताईच्या मागे लागली कशी तर. वहिनी तुम्हाला चुपचाप कामं कसे करून होतात तर माहित नाही. हं? काही बोलावायला लागते, तोंडाने बोलतो ना, हाताने कामं करतो, कामं पटपट होतात, तोंड सुरू राहिला की. हो पण कोणाला राग येईल काही येईल हं? काही याचा विचार करत नाही तू, काही बोलते. राग येईल तर आपल्या घरी दोन भाकरी शिवायच्या खातील. हो सरपंच वहिनी, राग आला का तुम्हाला? नाही तर का राग येईल नाही तर का अशी बोलून राहिली तू तर मजाक करून राहिली बाबा. हा इथल्या गोष्टी इथंच टाकून द्या. नाही बाबा उद्या तर मी येत नाही, शांतताई बोलवायला आली म्हणून आली मी. आमच्या इथले माधुरीचे बाबा म्हणत होते नको जाऊ म्हणून, ऐकली नाही मी यांच्या. अहो बाई इंदू उद्या काम नाही येशील, हं? आज आली ना उद्या काम नाही येशील. हे कावेरी अशीच आहे, काही बोलते. नाही पण जो पोटात राहिला तोच येते. नाही नाही वहिनी मजाक केली बाबा, काही माझ्या पोटा बिटात आहे नाही, असेच बोलले मी तुम्हाला. काही दुसऱ्यांच्या वावरात येता का? कोणाच्याच वावरात नाही दिसत तुम्ही मला, फक्त शांता वहिनीच्या वावरात येताना दिसता. मग माहीत आहे ना तुला काऊन बोलून राहिली अशी? हां कावेरी? शांताताई पाणी पाहिजेत होता इथं, हं? पर्याला पाणी पाहिजेत होता, पाणी कमी आहे, उरकत नाही बापा परा खोदायला. Sir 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 sir. Lalita आता का पावसाळा आहे का, हं? तर पाणी राहील चांगला भरपूर. हा एवढा पाणी आहे तोच तर खूप आहे बापा. नाही पण डल्लेचे डल्लेचे येऊन राहिले ना हं? मातीचे. अहो झाडत जा झाडत जा, थोडाशी अशी झाडत जा, आपणच लावणार आहोत परा, सर सर लावता येणार नाही बरं का. हो तर म्हणूनच म्हणत होतो इथं पाईप लावायला सांगा शांताराम भाऊला. ललिता सोबतच आटते ना पाणी, आला तेव्हा किती पाणी होता, आता इकडे पाणी लावतील का तिकडे चिखलावर लावतील पाणी? चिखलाही करता आल्या पाहिजे ना, तिकडे पाणी लावलं आहे. आता खोदा बापा पटपट परा खोदा, लड्डूचे लड्डू नको ठेवा, थोडे झाडत जा. शांतताई माती तर राहीलच बापा पर्याला. हो राहील पण थोडे झाडत जा ना, हं? झाडत जा, झाडू झाडू हात दुखून जातील आमचे. नाही दुखत ना का? रोज काम करता तरी हात दुखते का तुमच्या? हा उन्हाळीच्या परा आहे ना नुसता बुटुकला बुटुकला राहते, चांगला वाढला नाही राहत, उरकत नाही बाबा. सर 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 उरकत नाही. आता हाच परा पावसाळीचा राहिला असता तर आतापर्यंत परा खोदून झाला असता. नाही हो रजनी? हो दुर्गाताई बरोबर म्हणून राहिले. शांतताई पूर्ण परा खोदायचा आहे का आजच? हो नाही इंदू पूर्णच परा खोदायचा आहे. आता परा लावला असता. नाही नाही इंदू हा पूर्ण परा खोदायचा आहे, हे बांधी खाली करायची आहे. पेंडकरही नाही दिसत ना पेंड्या पिंड्या टाकायसाठी. नाही नाही इंदू नाही आहेत पेंडकर, आपल्यालाच टाकायचे आहे बापा. शांतताई मी पेंड्या वगैरे नाही नेऊ लागत. नाही नाही इंदू पेंड्या वगैरे नको नेऊ लागशील. आता थोड्या वेळ परा खोदू लागतो आम्ही. कुंता कावेरी नेऊ लागाल ना तुम्ही पेंड्या? हो हो ताई नेऊ लागेल ना. वहिनी पेंडकर काम नाही केले तर? हो गेले होते तुझे भाऊ, मिळाले नाही ना कोणीच. तुमच्या इथं नाही आले का? हो आले तर होते म्हणा, पण आता ते कामावर जातात. मग बापा सगळे इकडे तिकडे लागले आहेत. आता दोन दिवसासाठी आपला काम टाकून येतील का आमच्याकडे? हो तोही आहे वहिनी, बरोबर आहे. आता पावसाळ्यामध्ये पाऊस येते तर कामधंदे बंद राहतात तर मिळून जातात. पावसाळ्यामध्ये दिक्कत नाही जात, माणसं मिळून जातात. पण आता उन्हाळ्यामध्ये सगळे इकडे तिकडे कामावर लागले राहतात, त्याच्यामुळे काही मिळत नाही. हां जास्त नाही आहे ना रब्बी, दोनच तर एकराला आहे.
हो, दोन दिवसाचीच आहे, जास्त नाही आहे. जेवण करायच्या वेळेपर्यंत होऊन जाते का का खोदून? नाही शांतताई? हो, झालं तर पाहिजे म्हणतो मी.
अरे वा, झाला ना अर्धा परा खोदूनच झाला.
हो, झाला का जेवण तुमच्या?
हो, झाला, जेवण वगैरे झाला. अं, शांता, आता मी पट्टा मारून टाकतो बांधीला, मग अं, पेंड्या टाकून द्या बाबा तुम्ही. हा, तीन चार जणी मिळून पेंड्या टाकून द्या, बाकीच्या परा खोदा.
अ, हो हो, तुमच्या बांधीला पट्टा मारून झाला की सांगाल मग.
पाणी तर आटूनच गेलं ह्या बांधीचा.
हो ना शांताराम भाऊ, पाणी नाही आहे ना, पाणी पाहिजे होता अजून लवकर परा खोदून झाला असता.
अं, आता वहिनी करा कसाही, आता इकडे पाईप लावू का अजून? तिकडे पाईप सुरू आहेत. एक तर एकटा माणूस, इकडे पाहू का तिकडे पाहू, माणसं नाही मिळाले ना काही नाही मिळाले.
बरोबर जिथं शिदोरी ठेवली होती तिथंच ठेवले ना, नाही तर मुंग्या मांग्या होऊन जातील.
हो, तिथंच ठेवलं ना मांडून.
अहो, थोडा पाणी आणले असते प्यासाठी.
इथंच आणून देऊ का?
हो, आणून द्या ना इथंच.
ठीक आहे, आणतो. चला पटपट जेवायच्या वेळेपर्यंत झालं पाहिजे परा खोदून. हं? लवकर लवकर खोदा बाबा.
होते ना भाऊ, आता आला तेव्हापासूनच तर भिडला आम्ही, बघा ना आता थोडासाच तर राहिला.
हो हो, दिसून राहिला म्हणा, पुष्कळ खोदलं. आणतो मी पाणी आणतो.
शांतताई, विशालला काम नाही म्हटलं तर हं? चल म्हणून आला होता ना विशालही आला होता, ते कोणते बिंटे मारून दिला आणि गेला खरा. फॉर्म काहीतरी भरायचा आहे तर तो गेला, येणार आहे पण उशीर होईल त्याला यायला. हो का?